रामपूर नावाच्या गावात खरे गुरुजींची बदली झाली. ते खूप प्रामाणिक आणि विद्यार्थीप्रिय शिक्षक आहेत अशी त्यांची ख्याती होती. एकदा ते कामानिमित्त तालुक्याच्या गावी बसने निघाले होते. त्यांनी कंडक्टरला पैसे दिले आणि ते आपल्या जागेवर जाऊन बसले. कंडक्टरने तिकिटाचे पैसे घेतले व उरलेली रक्कम गुरुजींना परत केली. तेव्हा त्यांच्या असे लक्षात आले की त्यात 10 रुपये जास्त आले आहेत. त्यांनी विचार केला की आता कंडक्टर घाईत आहे तेव्हा थोड्या वेळाने पैसे परत करूया. काही वेळ झाला तरी कंडक्टर अजूनही त्याचे तिकीट देण्याचे काम करतच होता. गुरुजींच्या मनात एक विचार आला की आता तर कंडक्टर इतका घाईत आहे की त्याला ते 10 रुपये परत केले काय आणि नाही केले काय, काय फरक पडणार आहे. लाखो रुपयांचे व्यवहार करणाऱ्या कंपनीकडून हे 10 रुपये भेट मिळाले असेच आपण समजू आणि याचा काहीतरी सदुपयोग करू. एखाद्या गरीब मुलाला वही किंवा पेन घेऊन देऊ. गुरुजींच्या मनात असे विचार चालू असतानाच त्यांचे उतरायचे ठिकाण आले. बसमधून उतरताना अचानक त्यांचा हात खिशाकडे गेला व त्यातून ती 10 रुपयाची नोट त्यांनी बाहेर काढली. कंडक्टरला परत दिली व म्हणाले, भाऊ, तुम्ही मगाशी मला तिकिटाचे पैसे परत करताना घाई गडबडीत हे 10 रुपये जास्त दिले आहेत. कंडक्टर हसून म्हणाला, गुरुजी, तुम्हीच या गावात नवीन शिक्षक म्हणून आलात ना? तुमच्याबद्दल मी खूप ऐकलं होतं. तुम्ही मुलांना सन्मार्ग शिकवता. तेव्हा माझ्या मनात आले, तुम्ही जसे मुलांना सद्विचार सांगता तसे तुम्ही वागता का हे पाहण्याची खूप इच्छा होती. तुम्हाला बसमध्ये चढताना पाहिले आणि मनात एक विचार आला की चला, बोलता तसे वागता का, मुलांना उपदेश करता ते आचरणात आणता का याचा पडताळा घ्यावा. म्हणून मी ते 10 रुपये तुम्हाला मुद्दाम जास्त दिले होते.
पण मला आता कळून चुकलं की तुम्ही जसं बोलता तसंच तुमचं पवित्र आचरण आहे. गुरुजी, मला क्षमा करा. एवढं बोलून कंडक्टरने त्यांचे पाय धरले. गुरुजींना आता घाम फुटला होता. ते घाम पुसत मनात म्हणाले, प्रभू, तुझी लीला अपरंपार आहे. 10 रुपयांचा मोह मला आता किती महागात पडू शकला असता, पण मला त्यातून वाचवलंस. देवा, तू खरंच दयाळू आहेस. गुरुजींनी चुकीच्या मार्गाने मिळवलेल्या त्या 10 रुपयांचा जरी गरीब विद्यार्थ्यासाठी वही किंवा पेन घेऊन सदुपयोग केला असता तरी कंडक्टरच्या मनात मात्र हेच आले असते की गुरुजी अप्रामाणिक आहेत, जसे बोलतात तसे चालत नाहीत. त्यांच्या कीर्तीला काळीमा लागला असता. पण त्यांना असलेली प्रामाणिकपणाची सवय ही त्या मोहावर मात करून गेली आणि नकळत त्यांनी ते 10 रुपये कंडक्टरला परत केले. म्हणून नेहमी चांगल्या सवयी जर अंगी बाणवल्या तर चूक करायची असं ठरवून देखील आपण चूक करू शकत नाही.